एल आय सीच्या या योजनेत गुंतवणूक करा अन आयुष्यभराची आर्थिक सुरक्षा मिळवा. मित्रांनो, भारतीय जीवन विमा निगमने अलीकडेच L I C smart pension योजना सुरू केलेली आहे, जी व्यक्ती आणि समूहांसाठी गैर भागीदारी, गैर लिंक्ड योजना म्हणून डिझाईन केली गेलेली आहे. ही योजना बचत आणि तत्काल वार्षिकी लाभांवर लक्ष केंद्रित करते आणि सेवानिवृत्त लोकांना आयुष्यभर स्थिर उत्पन्न मिळवून देत असते. त्यामुळे अनेक लोक यामध्ये गुंतवणूक देखील करत असतात. तुम्हालाही अशाच योजनेत गुंतवणूक करायची असेल तर ही योजना तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. या योजनेची काही वैशिष्ट्ये देखील आहेत. याची मुख्य वैशिष्ट्ये आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यासाठी पात्रता आहे ती म्हणजे ही योजना अठरा ते शंभर वर्ष वयोगटातील व्यक्तींसाठी उपलब्ध आहे. वार्षिकी पर्यायानुसार पात्रता वेगवेगळी देखील असू शकते. वार्षिकी वार्षिकी विकल्प: सिंगल लाईफ ॲन्युइटी आणि जॉईंट लाईफ ॲन्युइटी या दोन्ही विकल्पामध्ये निवेशकांना लाईफ ॲन्युइटी या दोन्ही विकल्पामध्ये निवेशकांना निवड करण्याची सुविधा आहे. सिंगल लाईफ ॲन्युइटीमध्ये निवेशकांच्या आयुष्यभरात नियमित वार्षिक भुगतान केले जाते, तर जॉईंट लाईफ ॲन्युइटी प्राथमिक आणि द्वितीय निवेशक दोघांनाही नियमित वार्षिकी मिळते. भुगतान पद्धती: वार्षिकी, अर्धवार्षिकी, त्रैमासिक आणि मासिक अशा विविध भुगतान पद्धतींमधून निवेशकांना सोयीस्कर पर्याय निवडता येतो. न्यूनतम खरेदी रक्कम: या योजनेसाठी स्मार्ट पेन्शन स्कीम कमीत कमी एक लाख रुपये आहे, तर अधिकतम खरेदी रकमेवर कोणतीही मर्यादा नाही, परंतु ही कंपनीच्या अंडररायटिंग नीतीनुसार ठरवली जाते. मित्रांनो, न्यूनतम वार्षिकी न्यूनतम वार्षिक रक्कम एक हजार रुपये आहे. योजनेचे महत्त्व: स्मार्ट पेन्शन योजना, स्मार्ट पेन्शन स्कीम ही सेवानिवृत्त लोकांसाठी एक उत्तम वित्तीय सुरक्षा योजना आहे, जी त्यांना आयुष्यभर स्थिर उत्पन्न देऊन त्यांच्या जीवाची जीवनाची आर्थिक सुरक्षा निश्चित करत असते. या योजनेच्या माध्यमातून एल आय सीने सेवानिवृत्तीच्या नंतरच्या काळात आर्थिक स्थिरता प्रदान करण्यात आलेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही नि सेवानिवृत्त लोकांसाठी एक उत्तम सुरक्षा योजना आहे असे म्हटले जाते. तुम्ही एल आय सी लावल्यानंतर तुमच्या आयुष्याचे खूप काही बदलून जाणार आहे. मित्रांनो, कमीत कमी रक्कम एक लाख रुपये असणार आहे, तर अधिकतम खरेदी रकमेवर कोणतीही मर्यादा नाही, परंतु ती रकमेच्या अंडररायटिंग नीतीनुसार ठरवली जाते. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.